तालुका अध्यक्ष नात्याने फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीत थोडक्यात काय सांगाल?
फलटण नगरपालिका निवडणुकीमध्ये आपण पाहत असाल तो भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पॅनेलला जो उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद मिळतोय आणि निश्चितपणे अठ्ठावीस झिरो म्हणजे सत्तावीस नगरसेवकांसह आमचे नगराध्यक्ष शमशेरसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर आदरणीय दादा या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने विजय होते.
बरं, आता हे तुम्ही म्हणताय विजय होतील, पण तुमचा उमेदवार विजय झाले नगराध्यक्ष नगरसेवक, तर फलटणच्या शहराबद्दल काय सांगाल जनतेला?
निश्चितपणे गेल्या पस्तीस वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता होती, ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी या फलटण शहराचा अतिशय भकास केलेला आहे.
थोडक्यात सांगा आपल्याला. हा,
ग्रामीण भागातून असतील किंवा शहरातील ज्या मुताऱ्या होत्या त्या मुताऱ्या यांनी पाडून यांच्या कार्यकर्त्यांच्या तिथे टपऱ्या टाकल्या आणि त्यामधून कसले धंदे चालू आहेत ते आपण प्रत्यक्ष पाहतोय. अतिशय वाईट अवस्था आहे फलटण शहरात.
तुम्ही अवैध धंद्यावरती काय कारवाई कराल फलटण शहरातील?
अवैध धंद्यावर कारवाई झालेली आहे. आता अलीकडे बघितलं तर आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांच्या मार्गदर्शन गेल्या पाच सात वर्षापासून जो विकास चालला आहे तो विकास पहा.
तुमची सत्ता आली तर काय कराल?
आता आपण जर पाहिलं तर कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत, ते रस्ते अतिशय चांगल्या क्वालिटीचे, हे कधीही फलटणकरांना असे रस्ते कधी बघायला मिळत.
नाही, हे रस्ता जे होईल, पण अवैध धंद्याबद्दल बोला.
आणि अवैध धंदे बंद होतील, हे जे चाललेले शंभर टक्के बंद होतील, हे निश्चितपणे होतील.
नक्की.
आणि आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दैदिप्यमान असं यश या ठिकाणी आम्हाला निश्चितपणे मिळेल.
सावंत साहेब, नगरपालिका काय सांगाल?
या ठिकाणी फलटणला एक सामान्य नेतृत्व करणारा सामान्य असा नेता शमशेर दादा यांच्या नेतृत्वाखाली फलटण नगरपालिका येणार आहे.
थोडक्यात सांगायचे आपल्याला.
एक सामान्य कुटुंबातला माणूस
बरं, हे येणार आहे सगळं म्हणताय तुम्ही, तुमचे तुमच्या पक्षाचे म्हणून बोलता. विकासाचं काय सांगाल?
पस्तीस वर्षात विकास दाखवा.
आता पुढे काय कराल?
आम्ही फलटणचा निश्चित बारामती करण्याचा प्रयत्न करू.
हा, बारामती सारखं बारामती चाललंय, दुसरी शहरं नाहीत का?
हो, फलटणची बारामतीच करू.
दुसरी शहरं नाहीत का?
नाही, आता कसं आहे आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या शेजारी बारामती जाऊन बघा हो, पस्तीस वर्षापूर्वीची बारामती आणि आताची बारामती,
हा हा, पण बारामतीपेक्षा चांगलं होईल का?
बारामतीपेक्षा निश्चित पुढचे पाच वर्षात तुम्हाला आमच्याकडे सत्ता द्या.
काय झाले
महाराष्ट्र ऐकतोय, महाराष्ट्र ऐकतोय.
महाराष्ट्र ऐकू द्या, फलटणची बारामती करायचा हा रणजित नाईक निंबाळकर दादा आणि अजित दादा हा दोन दादांचा वाद आहे.
हा
साहेब, काय झाले? ज्याप्रमाणे दोन हजार सहा साली दोन हजार सहा साली ज्या प्रकारे नगरसेवक म्हणून ज्यांना निवडून या याच प्रभागातील जनतेने निवडून दिलं, त्यांची जर हजेरी पत्रक बघितलं तर ते त्यावेळेस उपस्थित राहू शकले नाही.
हा,
ते निवडून आल्यानंतर जे पुन्हा घातला त्यानंतर ते आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या चेहऱ्यानुसार आलेले आहेत. आणि आता पुण्यात राहणारा किंवा मुंबईत राहणारा नगर नगराध्यक्ष फलटण शहरात कसा चालेल, जो नगरपालिकेत बसून सर्वसामान्यांची कामं व्यवस्थितरित्या पार पाडेल, जो सर्वसामान्यांच्या मूलभूत सुविधांना न्याय देईल, असे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणजेच आदरणीय शमशेरसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर हेच असणार आहेत आणि ते निश्चितपणे नगराध्यक्ष होतील.
या इकडे.
बोला नेते, नगरपालिका निवडणूक आहे, काय सांगाल?
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो आता मी.
हा, द्या द्या.
ते म्हणले की पुण्याला असणारा नगर नगराध्यक्ष नको, जनतेत असणारा हवाय.
हा हा
दहा वर्ष नगरसेवक होते शमशेर दादा, त्यांनी मलठणचं काय केलं?
हा
कधी कोणाच्या माहितीला गेले?
आपण आता हे जनतेने हेच ऐकायचं का? हे न हे वगैरे जर होते त्यात का?
परत दुसरा मुद्दा हे म्हणले, दुसरा मुद्दा दोन मिनिटं, दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा यांचा की हे फलटणची बारामती करणार आहेत.
थांबा थांबा, मला पुरा हा, हा, हा. हो, तीस वर्ष, तीस वर्ष काय?
यांना विनंती आमची की जुळशी तरी करा, जुळूची जुळूची बारामती जुळूची का, ती तरी करा.
हा, काय झालंय बरं का?
काय? ही आमची विनंती आणि आम्हाला दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा आमचा की आम्हाला सुसंस्कृत फलटण पाहिजे, ओढणी देणारा नेता नकोय.
नकोय. चला. हा, दोन मिनिट, हा, दोन मिनिट. नगरपालिका निवडणूक काय बोलाल?
नगरपालिका निवडणुकीमध्ये साधारणपणे फलटण शहराचा विकास विकास झाला नाही झाला नाही असं जे म्हटलं जातं, त्यांना कोणतीही गोष्ट विकासाची दिसत नाही.
थोडक्यात बोलायचं आपल्याला. हा,
त्यांना एम I D C दिसत नाही, त्यांना पाणी पुरवठ्याची योजना दिसत नाही. फलटण शहराची लोकसंख्या का वाढली हे त्यांना कळत नाही. ज्या ठिकाणी ओसाड भाग आहे, ज्या ठिकाणी कोणताही विकास झालेला नाही, त्या ठिकाणी माणसांची गर्दी होत नाही. फलटण शहरामध्ये पहिल्यापेक्षा लोकसंख्या वाढली याचं कारणच असं आहे की फलटण हे शांतता प्रिय आहे. फलटणचा विकास झालेला आहे. फलटणमध्ये सर्वांगीण विकासाची विजन ही राबवली गेलेली आहे. याही पुढे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे पुण्याला पुण्याला ज्या ठिकाणी नगराध्यक्ष झाल्या ज्या वेळेला ते नगराध्यक्ष होणार आहेत त्याच वेळेला या शहराचा कायापालट सुरू होणार आहे.
थोडक्यात थोडक्यात सांगायचं आपल्याला. बरं, आता थांबा थांबा, मी तुम्हाला थांबवतो. आपण धनुष्यबाणचे दिसताय हा का राजे गटाचे? म्हणजे
हा धनुष्यबाण दिसतो म्हणजे मी धनुष्यबाणच दिसतोय.
नाही नाही, अगोदर शिवसेना राजे गट कुठे होता म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो. म्हणजे अगोदरचे शिवसैनिक आहात का आता झाला?
आता जर तुम्ही राजकीय परिस्थिती सर्वांची बघ ऐका, तुम्ही बोलला माझ्या प्रश्नाचं उत्तर घ्या.
हा हा, बर बर बर, बोला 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 बोला, बोलत राहा, बोलत राहा.
म्हणजे अगोदर मी राजगटात होतो, आता शिवसेनेत आहे.
हा
त्याचप्रमाणे हा पण प्रश्न आहे की जे आता कमळाकडे आणि राष्ट्रवादीकडे गेले हे पण नव्वद टक्के सगळे राजांचेच होते.
पण मग ते का गेले?
हा, हे राजांचे गेले, त्यांच्यावर दबाव आहे, त्यांच्यावर दहशत आहे, त्यांना काहीतरी कारणानं ओढून घ्यायचं काम केलेलं आहे. कुणाला आमिष दाखवायचं, गळ्यात पडायचं, घातला गमछा, चल माझ्याबरोबर. ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीमुळे ती गेलेलं आहे. मनानं कोणी गेलेलं नाही.
नाही. बरं, आता मग तुम्ही सांगताय की पस्तीस वर्ष विकास वगैरे झाला नाही तर म्हणताय. आता हे तर म्हणतात विकास झाला नाही, आताच बोलले विकास काहीच नाही, त्यांना बारामती करायची. आणि तुम्ही तर म्हणताय विकास झाला, मग हा
कसं आहे, हा थांबा, या गोष्टी झाल्या नाहीत असं नुसती वल्गना करायची.
बर,
पण एम I D C आली नाही फलटणमध्ये. या फलटण शहरामध्ये शॉपिंग सेंटर झाले नाही, रस्ते दाखवतोय चार वर्ष
एमआयडीसी कुठे आली दादा? एमआयडीसी कुठे?
एम I D C आता त्यांना जे म्हणतात ते नाही झाली नाही, त्यांना सांगा ना, त्यांना विचार.
तुम्ही म्हणता एमआयडीसी आली ना, कुठे एमआयडीसी?
अहो एम I D C तुम्ही म्हणताना आली. सुरवडीला एम सुरवडीला एम I D C आहे.
आली ना. एम I D किती कंपनी आहे तिथे आपल्या इथे?
तालुक्याचं कंपनीचे आपले कमिन्स जो आहे, इंटरनॅशनल जी कंपनी, त्याच्या अनेक युनिट तिथं आहे.
हा, शहराला काय फायदा झाला त्याचा, तालुक्याला?
आता तुम्ही सांगा, एम I D C आल्यावर नाही, मी सांग, एम I D C आली याचा अर्थ त्या शहरावर त्याचा परिणाम होतो.
हा, नाही मी काय सांगा ना, तुम्ही सांगायचं मी ऐकायचे, बोला. हा,
एक एम I D C आली तर छोटे मोठे अनेक उद्योगधंदे तिथे वाढतात. प्रत्येक गोष्टी उद्योगधंदा वाढून शिकल्या लोकांचं जीवन मान हे उंचवण्याचं काम केलेलं आहे.
नाही हे सगळ्याला माहिती आहे, शहराला फायदा काय झाला हे सांगा.
शहराला फायदा, मी तेच म्हणतो, शहरामध्ये एवढी लोकसंख्या वाढली त्याचा अर्थ फायदाच झाला ना. इथं रोजगार वाढलेला आहे. रोजगार हा फक्त तुम्ही कमिन्स मध्ये नोकरी लागली हा रोजगार धरू नका. त्या कमिन्सच्या अनुषंगाने जे कामगार तिथं आलेले, हजारो लाखो कामगार तिथं आले, त्यांना जे पुरवठा करणारे वेगवेगळे घटक असतात त्या सगळ्यांना रोजगार मिळाला. ह्या ज्या गोष्टीत नाही त्या सर्वांना रोजगार मिळण्याचं काम हे निश्चितपणे झालेलं आहे.
थांबा, आता मी तुम्हाला थांबा, रोजगार मिळाला हे काय म्हणताय किंवा हे आता धनुष्यबाण म्हणजे राजे गटाचे, तर हे काय बोलताय की एमआयडीसी आली कमी तर फायदा झाला.
या या सातारा जिल्ह्यात धनुष्यबाण ज्यांनी आणला होता तो लोकनेते स्वर्गीय हिंदुरावजी नाईक निंबाळकर एकोणीसशे शहाण्णव साली या ठिकाणी पहिला खासदार पश्चिम महाराष्ट्र होण्याचा मान त्यांना मिळाला. त्या धनुष्यबाण त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी माझ्या भागात पाणी यावं, माझ्या भागात कृष्णा खोरे महामंडळ स्थापन व्हावं यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आणि त्यानंतर आताचा जो धनुष्यबाण जो घेतलेला आहे तो धनुष्यबाण यांना पेलणार नाही. याचं कारण असं आहे, एक तुतारीत, एक घड्याळात, एक धनुष्यबाणात चाललंय काय हे आता म्हणले की गमजे हे बदलतायत. आम्ही गद्दारी पक्षाशी कुठलीही केली नाही. आम्ही काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला, लोकसभेत मुंबईमध्ये प्रवेश केला आणि आम्ही या ठिकाणी लोकसभा लढवली, यशस्वी केली. त्यानंतर या तालुक्याच्या सुपुत्राचा पराभव व्हावा यासाठी यांनी पूर्ण रणकण अगदी पेटून उठले, पण त्यांना हे जाणवलं नाही की आपण एक खासदार गमावतो, एक केंद्रीय मंत्री गमावला, याचं नुकसान हे फलटण तालुक्याला पाहायला मिळालं.
दादा खरं आहे काय, काय म्हणताय? हा
या गोष्टी जे पूर्वीचे धनुष्यबाण होते तो काळ, त्यानंतर मग त्यांनी बिघडलेले पक्ष, याचं काय करायचं?
नाही आता हे बोलले
आम्ही गंजे
त्यांना
ना सर,
खूप असला नाही.
याचा अर्थ त्यांना सुद्धा धनुष्यबाण पेलावला नाही म्हणून ते दुसऱ्या पक्षात.
धनुष्यबाण
दुसरी गोष्ट, पाणी परिषद पाणी परिषद आली, फलटण अख्ख्या फलटण शहरानं अख्ख्या फलटण तालुक्यानं बघितलं की रामराजे साहेबांनी तिथे पाणी परिषद घेऊन हे जे धरणाची काम आहे किंवा या ग्रामीण भागाला जे काही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आहे ते रामराजे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. ती अख्ख्या तालुक्याने बघितलं नाही, अख्ख्या राज्याला माहित आहे.
बरं ठीक आहे, आपण थोडक्यात घ्यायचंय. मला एक प्रश्न तुम्हाला असा म्हणायचा आहे की मध्यंतरी शहराच्या स्वच्छतेसाठी एक गटार योजना आली होती, ती कार्यान्वित झाली का फलटण शहरात?
ही नव्वद टक्के झालेली आहे, नव्वद टक्के झालेली आहे.
चालू झाली का?
ती ऐकून घ्या, याच्यामध्ये अनेक घटक हे फोडा घालून बंद पाडायचं आणि काम झालं नाही म्हणून त्यांनी जोडायचं.
किती कोटीची होती ती योजना?
अशी
एकशे अठ्ठावीस कोटीची होती. एकशे अठ्ठावीस. बरं. हा.
एकशे अठ्ठावीस कोटीची होती आणि ती नव्वद टक्के काम ते पूर्ण झालेलं आहे.
एका गटारात पाणी बसाना.
आणि त्यानंतर प्रशासक येऊन त्या कामामध्ये प्रशासनाची जबाबदारी ती पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची.
एका एका
साहेब पाण्यावरती हे बोलले, ज्या पाण्यावरती बोलतायत अर्धा टीएमसी पाणी आपल्या वरच्या भागातून आणलं आणि सात सात आठ दहा टीएमसी आपल्या हक्काचं पाणी, नीरा देवघरचं पाणी जे बारामतीला देऊन यांनी लाल दिव्याखाली उभवलेलं आहे. आणि परिस्थिती हे हे जे म्हणतात ना धरणं बांधली धरणं बांधली, तुम्ही सांगा तुमचं क्षेत्र जर निरा उजव्याच्या वरच्या साईडला असेल आणि जर तुम्ही कॅनलवर नुसती मोटर ठेवून आला तर ते पाणी तुमच्या रानापर्यंत पोहोचेल का? नीरा देवघरचं काम जाणीवपूर्वक वीस बावीस पंचवीस वर्ष या आपल्या लोणंदच्या वर अंदोरीपर्यंत या ठिकाणी कॅनल झाला होता. तिथून पुढे काय आणू शकले नाही. त्याचं कारण हे होतं की यांना फक्त दिवा पाहिजे होता, यांना आपल्या हक्काचं पाणी जे तेरा टीएमसी नीरा देवघर आहे ते इथं आणायचं नव्हतं आणि का आणू शकत नव्हते याचं कारण फक्त त्यांना दिवा पाहिजे. याच्या उलट रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी जे कार्य केलंय तर माणूस थांबणार नाहीये. ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही कामाला लागलो. जवळपास या आपल्या भागातील वीस हजार मुलींना सायकल वाटपाचं काम केलं आणि त्याच त्याच मुलींना यांच्या शाळेत जेव्हा सायकल लावल्या जातात ना तेव्हा चारशे रुपये महिन्याला फी घेतली जाते सायकल स्टँडची.
आता हे झालं. आपण
हे चुकीचं आहे का बरोबर आहे? आणि अशा यांना अशा लोकप्रतिनिधींना इथून पुढे जनता थारा देणार नाही. याचं कारण असं झालंय, भुयारी गटार योजनेचं त्यांनी सांगितलं काय एकशे अठ्ठावीस कोटी कशा प्रकारची भुयारी गटार योजना झाली पाहिजे होती? अजिबात नाही. यांचं एकच काम होतं, यांची एक कोणतं कन्स्ट्रक्शन होतं त्या सगुणाबाद सगुणाबादला किती कामं आजपर्यंत घेतली, ते कोणाचं आहे, ते कुणी केलं याचा निश्चितपणे. आणि जे व्यवसाय बोलतायत ती कंपनी आणल्या कंपनी आणल्या काही आणलेलं नाही. जो करतो तो स्वराज उद्योग समूहाचं रोपटं या ठिकाणी दादांनी निर्माण केलं. एकही रुपयाचा कोणाला शेअर्स घेतला नाही, काय नाही, परंतु यांनी सहकारी संस्था पूर्ण दूध गायला आणल्यात. आज दूध संघाला एकमेव काम करायचं तर तुम्ही बजावून पहा, आणि तोही संध्याकाळी बंगल्याला राखण जातोय. हे हे कितपर्यंत सहन करणार जनता?
दादा एक प्रश्न आहे, दोन्ही वेगवेगळ्या पक्षाचे तो घेऊ देत.
दूध संघाची वाट लागली, खरेदी विक्री संघ गायब आहे.
आपण एक तुमच्याकडे येतो मी. तुम्ही आता धनुष्यबाण राजे गटाचे कार्यकर्ता, आपलं नाव सांगा.
विकास
आपण उमेदवार आहात, मग आता तुमची सत्ता आली, तुमचा नगराध्यक्ष आला तर शहराचं विजन तुमचं काय तर थोडक्यात सांगा.
निश्चितपणे शहर हे शांततामय, सुरक्षित असलं पाहिजे आणि अशा गोष्टीसाठी आमच्याकडे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, संयमी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे फलटण शहराचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास होणार आहे. नवं उमदं असं हे आमचं नेतृत्व आहे. अशा
पण फलटणला पाहिजे ऑफिस.
नाही नाही, आपल्याला महानगरपालिका करायची म्हणजे आपण जॉईन करायला नको कोणाबरोबर.
कोण म्हटलं महानगरपालिका करायची?
आता बोलले की नगराध्यक्ष इथं उभे ते नगराध्यक्ष
कोण?
महानगरपालिका कशी होणार?
महापालिका करायची नाही, पुण्याला पुण्याला ऑफिस, जिमखान्याला ऑफिस काढणार आहे.
पहिला मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. काका काका आपण ज्येष्ठ आहात, आपण ज्येष्ठ आहात, पहिलं मला या प्रश्नाचं उत्तर द्या की फलटण महानगरपालिका अ वर्ग, ब वर्ग की क वर्ग आहे?
अहो, अजून अवर्ग झाले नाही.
हा
अवर्ग झाल्यानंतर अनुदान वाढतं, अवर्ग झाल्यानंतर लायब्ररीचं अनुदान वाढतं.
हा
मी दहा वर्ष
मग महानगरपालिका कधी होते?
महानगर अजून शंभर वर्ष लागते.
अजून काय सांगायचंय, कोणाला बोलायचंय? हा? हा, थांब, थांब, तुला घ्यायचं, तुझी स्पेशल बाईट घ्यायची, थांब जरा थोडा. अजून कोणाला बोलायचंय काय? काय बोलला होता तुम्ही दादा? बोला की आता मग.
काही नाही, वर्ष विकास झालेला नाहीये. आता रणजित दादाच्या मार्गदर्शनाखाली, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शमशेर दादा हेच निवडून येणार आहेत आणि सत्तावीस ते सत्तावीस नगरसेवक हे निवडूनच येणार आहेत.
आपलं काय
काय काय
एकच वादा एकच वादा.
रणजित थांबा आता, आता परत रिपीट. हा,
अजय दादानं जसं अजय दादानं जसं पाच गट पाडलं फलटणमध्ये, एक रामराजांचा, एक सुभाष शिंदेचा, एक के पवारांचा, एक नंदू भैट्यांचा, तसं आमच्याकडे बाजू नाही. इथं शिवसेना एकच आहे. आणि आमचे मित्र म्हणले कालपर्यंत आम्ही घड्याळाबरोबर होतो. महायुती म्हणून अजून बी सरकार सत्तेत एकत्र आहे, पण इथं शिवसेना विरुद्ध बीजेपी आहे. घड्याळाचं अस्तित्व सातारा जिल्ह्यातलं संपलं.
थांबा, थांबा.
चोराचं राज्य चालणार आहे.
आम्ही
अजित पवार चोर आहे.
आम्ही तेच म्हणतोय. हे जे म्हणतात
हे चोर आहे, बरोबर हे ते चोर आहे, बरोबर
हो, हे जे मी शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांना म्हणलेलं नाही, फलटण शहरात ज्यांनी बकास केला त्यांचं आज त्यांच्या नावाने ओरडत होते आजपर्यंत परवापर्यंत.
चोर बरोबर म्हणलं ते अजित दादानंच केलाय ना.
आता परिस्थिती काय आहे, ज्या शिवसेनेने शिवसेनेचं धनुष्यबाण यांनी घेतला राजीनामा, त्या शिवसेनेला काँग्रेसचा हाताचा पंजा घ्यावा लागला, बरोबर. बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी कधीही
राजकीय समीकरण बदलली त्याबद्दल
हा बघा, हा राजकीय समीकरण बदलत राहते ती.
पंजाला बरोबर घेतली असं केलं नव्हतं.
हे म्हणतात तसं पंजा घेतला, पंजा ही
हा पंजा घेतला
संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे की हे फलटणच्या राजकीय समीकरणाबाबत.
नाही नाही ही काय औरंगाबाद औरंगाबाद मध्ये बी झाले. तेव्हा का आमच्या काळात पक्ष वाढला, आम्ही मूळ शिवसेनेत म्हणून आम्हाला अभिमान आहे.
मग का शिवसैनिकांना उमेदवारी नाही?
इथं राष्ट्रवादी आहे का, इथं राष्ट्रवादी तळागाळाला गेली.
कट्टर शिवसैनिक माझे आजही मला आजही सांगायचंय,
इथं आमदार असताना, जिल्हा अध्यक्ष असताना, तालुका अध्यक्ष, या आमदारांनी पक्ष डुबावला. सहा सीट मध्ये आमदारांना खेद वाटाय पाहिजे.
बर, मला आता
आपण तालुक्याचा आमदार असताना फक्त सहा सीट घेतल्यात. त्यांच्या प्रचारावर विश्वास ठेवू नका. फलटणकर जनतेनं पक्ष बुडवलाय.
थांबा, थांबा. आता आपण मला अजून एक राहिलाय एक प्रश्न, तुम्ही दोघे उभे राहा. मला एक प्रश्न विचारायचा. खरं तर महायुती, भाजपा, राष्ट्रवादी आणि आपली eknath shinde शिवसेना एक आठवड्यापूर्वी तुम्ही इथून फारकत घेतली आणि राजे गटाच्या बरोबर eknath shinde बरोबर.
राजे सगळ्यांना आज आमच्या चिन्ह आले, चिन्ह शिवसेना राजे पूर्ण बघा अजून शिवसेना
गट नाही, गट नाही.
जनतेला विचारा.
नक्की काय, नक्की काय
शिवसेना
नाही नाही नाही
काय शिवसेना?
शिवसेना शिवसेना ही काय
शिवसेना चिन्ह आहे.
शिवसेना फक्त महाराष्ट्र पंजाबच्या गटाने धनुष्य घेतलाय आणि ते पण पंजाब बरोबर आहे.
ऐका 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 ही काय ही काय राष्ट्रवादीच्या चोराचा पक्ष नाही, अजितदादाचा पक्ष नाही.
आता तर पंजाब बरोबर आहे.
हा.
हे तर कुठला गट झालाय? ही तर अधिकृत शिवसेना आहे आणि शिवसेनेच्या पक्षाला शिस्त आहे, त्या शिस्तीत सगळ्याला चालावं लागतं पक्ष.
हा. नाही नाही, प्रश्न असा मला माझा पूर्ण नाही झाला. लोकांच्यातला संभ्रम, जनतेतला जो निदर्शनास येतोय तो तुमच्या तुम्हाला विचारतोय दोघांना. भाजपा, अजित पवार राष्ट्रवादी आणि तुमची शिवसेना आजपर्यंत एक आठवड्यापूर्वी मांडीला मांडी लावून हे करता. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी तुमच्या एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याने बाईट दिली की बाबा हिंदूरावजी नाईक निंबाळकर, आपल्या सॉरी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि बाकीचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या अनुषंगाने आम्ही इथं शहरामध्ये विकास कामं केली. असं एकत्र तुमचं समीकरण होतं, हे समीकरण बिघडलं. तुम्ही दुसरी पार्टीचे आपला म्हणजे दोन गट, खासदार गट आणि राजे गट, शिवसेना आणि राजेगट एकत्र झाला, आज एकमेकांच्या समोर उभे टाकला. त्याचं जरा कारण समजू शकेल का जनतेला?
का कुठल्याही पक्षाला पक्ष मोठा होणं गरजेचं असतं. मी आताच सांगितल्याप्रमाणे आम्ही शिवसेना वाढवली, एक मोठा गट शिवसेनेत पक्ष प्रवेश करतोय, आम्हाला अभिमान आहे का आमच्या काळात होतोय.
हा, संपूर्ण राजेगट आला.
मग शिवसेना का म्हणू शकत नाही?
हा, संपूर्ण राजगटच आला,
होय, ते काय म्हणताय, संपूर्ण राजेगट आला शिवसेनेत.
संपूर्ण राजगटात आहे.
कसा आलाय संपूर्ण राजे?
उद्या ऐका ऐका, राजे गटाचा आमचा एक मात्र नाही.
राजगटाचे प्रमुख कोण आहेत? बर, यांनी प्रवेश केलेले फोटो दाखवावेत.
आणि ह्यांचा ह्यांना काय केलंय राजेगट उद्या ऐका,
यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला नाही, राजगटांनी प्रवेश केलेला नाही.
प्रक्रिया झाली.
नाही, दाखवू नका फोटो.
नाही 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 प्रक्रिया ऐका, प्रक्रिया प्रक्रिया झालेली आहे.
इलेक्शन झाल्यावर ठरवणार परत दुसऱ्या पक्षात
त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय हे अल्लड आहे ती, अल्लड आहे ती,
पहिला राजीनामा द्यावा लागतो.
आल्हाद म्हणजे आल्हाद म्हणजे राजकारण.
अल्लड आहे ती राजकारणाचा अनुभव.
हा हा,
उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
यांना यांना ज्या ज्या ज्यांना अल्लड म्हणतायत त्यांना सरचिटणीस पदाचं पत्र आम्ही तर नवऱ्याने देऊन सरचिटणीस केलं काँग्रेसच्या काळात.
बरोबर आहे.
होय का?
ऐका की पत्र दिलं, पत्र जरी दिलं असतं तर त्याला सिस्टीम करावं लागते.
जे गुरु आहे.
ज्यावेळेस एबी फॉर्म दिला जातो त्यावेळेस त्या पक्षाचा सभासद व्हावा लागतो आणि अनिकेत राजे शिवसेनेचे सभासद झाल्यानंतर त्यांना एबी फॉर्म दिलाय, हे लक्षात ठेवा.
आमचं मत एकच आहे.
यांना अजून त्या अल्लडपणातून बाहेर निघा.
आज आज आमचा प्रवेश devendra fadanavis साहेबांच्या शुभ
हे आमच्या पक्षाचे सदस्य आहेत.
बरं, मी काय म्हणतो,
झाला.
ह्यांच्या
त्यांचा प्रवेश जोधपूर झाला तो पण जिल्हा अध्यक्षांच्या हस्ते.
नाही नाही, आता काय लोक काय म्हणतात बरं का, जनतेला अपेक्षित काय आहे?
मला कशा बेहू द्या
विकास. फलटण, आता माझा ऐकून घ्या, जनतेला फलटणचे अपेक्षित काय आहे?
शंभर टक्के. हा
विकास आहे. मग विकासासाठी आता दोन तुल्यबळ लढत आपल्या दोन गटात होत आहे.
ऐका काका, दोन मिनिट
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुल्यबळ लढत होत आहे. आता तुम्ही विकासाचं विजन घेऊन यांना साथ देत होता, आता परत शिवसेना इकडे आली का राजेगट तुमच्याकडे आला, जे काय असेल तुमचं ते. तर आता तुम्ही काय शहरासाठी कराल एवढं सांगा, महत्वाचं.
मी सांगतो तुम्हाला, पहिल्या शब्दात सांगितलंय, फलटणचं ठाणे होणार नक्की बारामती.
हा हा.
चोराच्या आम्ही वल्लग्न करणार, चोराच्या नाही नाही नाही, ऐका की बारामतीचा विषय सोडा, आता ठाणे जाणार.
अहो, हे जनता ऐकून कंटाळली. एक म्हणतात बारामती, एक म्हणते ठाणा, दुसरं कोणतरी म्हणाल मुंबई.
आणि ठाणे आता ठाणेच होणार.
आमचं आमचं
आणि दुसरा विषय, विकासाचं विकासाचं रोल मॉडेल ही नगर विकास खाते ही आमच्या एकनाथभाई शिंदे साहेबांकडे आहे.
आमचं कार्य चालू झालंय.
त्याच्यामुळे नगर विकासला काय द्यायचं? आज तीनशे कोटी रुपये करार सारख्या चेहऱ्याला दिले ती फलटणला तीन हजार कोटी रुपये येतात.
पण इथं हे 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 इथं झालं, पण वरती महायुतीचं सरकार एकत्र आहे.
हा मग असणार ना.
तुमची शिवसेना, यांचं भाजप,
आम्ही लढतोय ते फलटणच्या विकासावर लढतोय. पक्षाचा विषय आता
विकास विकास
इकडे येऊन बोला की तुम्ही, तुम्हाला बोलून नाही
अजित पवारांना चोऱ्या केल्या फलटण मधल्या.
पस्तीस वर्षी गेल्या पाच बर का पाच दहा पाच दहा
नाही नाही, आम्हाला पस्तीस वर्षात विकास दिसलाच नाही, कसला काय?
ए तुम्ही घड्याळाला मत दिलं आता
पाच दहा पाच दहा पाच दहा पाच दहा दिवसापूर्वी एस पिंटूरे ज्या गटाच्या नावाने ओरडत होते, यांनी विकास केला नाही, विकास केला नाही. आता त्यांची ते
आता ऐका की, त्यावेळेस ती अजितदादा एक मोठा चोर आहे, त्याच्या पक्षात ती ही सगळी जी मंडळी होती ती
काय बोलणार ते?
आता म्हणतायत राष्ट्रवादी नाही.
आता त्यांनी किती तर किती तर ह्यांच्या नगरसेवक ह्यांच्याकडे गेले, मग ते काय तिथं वॉशिंग पण मशीन मध्ये वॉशिंग एकाला बोल एक आम्हाला राजे गट माहित नाही,
राजे गटाचे राजे गटाचे प्रमुख कोण आहे त्यांनी सांगावं.
नाही रे,
शिवसेनेचा उमेदवार आहे तर शिवसेना येणार.
चार महिने eknath shinde चोर होणार.
या तीन शिवसेना शिवसेना येणार.
चार महिन्याने एकनाथ शिंदे चोर होणार, शरद पवार चोर झाले, अजितदादा चोर.
ग्रामीण भागात येणाऱ्या माऊलीला तिथं जर शौचालयाची व्यवस्था नसेल पस्तीस वर्षात
तुमचं चोवीस नगरसेवक आहेत, त्यातला अकरा नगरसेवक विरोधी पार्टीमध्ये ह्यांच्या पक्षात होते. ती नक्की काय नुसतं वडापाव खायला जात होता का नगरपालिकेत?
हो, सत्ता सत्ता नगर सत्ता जो मेन नगराध्यक्ष असतो ते सत्ता नगरपालिकेतनं चालवावं लागते, राजे राजवाड्याच्यातनं सत्ता चालत नाही.
त्यांना विरोध करता आला नाही का? त्यांना निधी मिळत नव्हता. दिले तुम्ही.
आणि तीच आता जनता ठरवणार आहे. आता त्याच दिवशी बघितलं जेवढी ही होती की मी राजा आणि हे धनी, काय हा विषय? राजा हा मतदार जो आहे ना तो राजा आहे आणि तो तीन तारखेला यांना ज्या पुण्यावरून आले त्या पुण्याला पुन्हा पाठवणार.
थांबा, आपलं भांडण वाढतंय, पण मुद्दा काय आहे? दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन्ही बाजूला दोन आहेत. खरं तर हे महायुतीतले दोन पक्ष आहेत, पण आता फलटणच्या राजकारणाच्या राजकारणाच्या समीकरणामध्ये फलटणच्या दोन्ही पक्ष वेगवेगळे युतीतले असून विरोधात टाकलेले आहेत.
महत्वाचा मुद्दा काय आहे? अरे घड्याळाला मत दिलं, चुकी नाही माणसानं पहिली.
थांबा थांबा, आता ऐका, तर यांना आपण विचारतो विकासाचं काय आणि हे सांगताय यांचं असं झालं तसं झालं.
पहिलं घड्याळाला मत देत होते.
विकासाच्या मुद्द्यावर परत यांना आपण एक संधी देऊया. ठामपणे दोन वाक्यात दोन्हीकडच्या बाजूचे विकासाबद्दल काय सांग. पहिली संधी तुम्हाला विकासाबद्दल दोन वाक्यात बोलायचं, भांडायचं नाही आपल्याला, विकास सांगा.
विकासाबाबत ऐका, विकासाबाबत मी सांगतोय, जे आयडल मॉडेल आहे विकासाचं तो आमचा नेता आहे माननीय एकनाथभाई शिंदे. आणि फलटणचा सर्वांगीण विकास यांच्या मुताऱ्यापासून, नाट्यगृहापासून, क्रीडांगणापासून, फलटणच्या स्त्रीच्या संरक्षणापासून, ते फलटणमध्ये असणाऱ्या विभागीय कार्यालयापासून, अधिकाऱ्यांना लावणाऱ्या शिस्तीपासून ही फक्त शिवसेनाच करू शकते, कारण ती शिवसेना शिस्तीचा पक्ष आहे, कद्या नाही हे
साहेब,
बर, आता हे झालं, आपण काय सांगाल?
स्वरांचा पक्ष अजिबात नाही.
माझं एक थोडस सांगतो की ज्या शिवसेनेने आता या ठिकाणी बॅनर टाकला त्या शिवसेनेसोबत कोण कोण आहे तर हाताचा पंचा आहे. दुसरी गोष्ट, जे महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील खासदार आहेत त्यांची कृष्णा भीमा विकास आघाडी यांना घ्यावं लागली जोडीला. आणि जर असं असं करत बसलं तर कसा विकास विकास होणार आहे?
म्हणजे एकंदरीत इथं महायुतीमध्ये झालेला बिघाड आपल्याला स्पष्टपणे दिसून येतोय. आता महायुतीतला एक पक्ष शिवसेना eknath shinde एका बाजूला आला आणि दोन पक्ष राष्ट्रवादी आणि भाजपा एका बाजूला आहे. पण फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ते आता आमने सामने ठाकले. विकास हा विषय त्यांना घेतात.
येणार तर शमशेर दादा.
आता हे राहत आहे. दादा, तुमचं दोन वाक्य सांगा, काय काय विक- फलटणच्या विकासाबद्दल.
होणार जेव्हा कॉर्पोरेशन होणार, फलटणचं जे ना नगराध्यक्षाचं ऑफिस जिमखान्याची चालवायची तिथं ऑफिस होणार आपलं नगराध्यक्ष पुण्याला.
कुठे? पुण्याला का फलटणला पाहिजे ऑफिस?
नाही नाही, आप- आपल्याला महानगरपालिका करायची म्हणजे आपण जॉईन करायला नको पुण्याबरोबर.
कोण म्हटलं महानगरपालिका करायची?
आता बोलले की नगराध्यक्ष इथं उभे ते.
कोण?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.